आज सर्व पुणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा पहिला दिवस. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यातील हा खूप महत्त्वाचा दिवस असतो, ज्यावेळी आपल्याला आपल्या प्रभागातील नागरिक निवडून देतात खूप विश्वासाने, त्यावेळेस आपण एक नगरसेवक म्हणून त्यांची कामं करण्यासाठी कटिबद्ध असतो. पण आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक कार्यकर्ती म्हणून, महिला शहर अध्यक्ष म्हणून या सभागृहात येताना पाऊल उचललं जात नव्हतं, कारण आदरणीय अजितदादांना श्रद्धांजली व्हावी लागेल असं कधी आम्हाला स्वप्नात सुद्धा कुणाला वाटलं नाही. पुणे शहराचं आणि आदरणीय अजितदादांचं नातं काय हे कुणाला सांगायची गरज नाही. समोर बसलेल्यांनी प्रत्येकाने दादांचा पण अनुभव घेतलाय. काम करणारा कामाचाच माणूस अशी दादांची ओळख संपूर्ण MAHARASHTRA त आहे. शासकीय कामं असतील किंवा सर्वसामान्यांची काही कामं असतील, दादांच्या दरबारात आपण आलोय आणि ते काम झालं नाही असं कधी होणार नाही. जे त्यांच्या पोटात असायचं तेच त्यांच्या ओठात असायचं. असे आमचे दादा आज नाहीत हे अजूनही विश्वास बसत नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना योग्य संधी देणं हे आदरणीय दादांकडून आम्ही शिकलेलो आहोत. आज या पक्षाची नगरसेविका म्हणून सभागृहात काम करताना निश्चितच ज्यावेळी बहुमत भारतीय जनता पार्टीकडे आलं आणि आपण पुन्हा एकदा विरोधात आहोत, पण आपल्या काही निधींबाबत आपल्याला तडजोड करावी लागेल, पण मनात एक विश्वास होता की आदरणीय दादा पालकमंत्री आहेत, आदरणीय दादा हे आपले नेते आहेत, त्यामुळे निश्चितच आपल्याला घाबरायचं कारण नाही. आपली जी काही कामं, विकास कामं आपल्या प्रभागासाठी करायची ते निश्चित होतील. पण आज आमचा आधारवड हरपले. दादांविषयी बोलायला दिवस पण पुरणार नाही, पण जशी माननीय महापौरांनी विनंती केली आहे की आपण थोडक्यात आपलं श्रद्धांजली मनोगत व्यक्त करावं. माननीय महापौर सर्वसामान्य कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणारा नेता, जनता दरबार असेल, गावभेट दौरा असेल, या प्रत्येक व्यासपीठावर सर्वसामान्य नागरिक फेस टू फेस दादांना भेटत होता. असा एकमेव नेता MAHARASHTRA ला लाभलेला होता. पण आज आपल्या पुणेकरांना, MAHARASHTRA तील तमाम जनतेला ही कायम उणीव भासत राहणार, कारण असा नेता परत होणे नाही, असा लोकनेता परत होणे नाही. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून ज्यावेळेस 2012ला निवडणूक लढवली त्यावेळेस MAHARASHTRA नवनिर्माण सेनेकडून मी सर्वप्रथम निवडून आले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची इथं सत्ता होती. माझ्या आई स्वर्गीय छायाताई गदादे पाटील या 2006 साली मनसेमधूनच निवडून आल्या. विरोधी पक्षात असताना सुद्धा दादांनी कधी निधीची कमतरता कुठल्याही नगरसेवकांना पडू दिली नाही. 2012ला स्थायी समितीचं अध्यक्षपद पक्षाकडे होतं. माझ्या एका रोडच्या संदर्भात फक्त माझ्या वडिलांनी, शिवाजी भाऊंनी दादांना फोन केला, निरोप दिला की दादा माझा हा अर्धवट रस्ता होतोय, तर आपल्याला विनंती आहे की आपण निधी देऊन हे काम पूर्ण करून द्यावं. दादांनी एक मिनिटाचाही विलंब न लावता त्यावेळेसच्या स्थायी समितीच्या अध्यक्षांना सांगितलं की 1 कोटीचं निधी मंजूर करून तो रोड पूर्ण करून द्या. सांगायचं तात्पर्य हेच की दादांनी कधी बघितलं नाही राजकारण हे 15 दिवसापुरतंच असतं, पण नंतर नगरसेवक हा कुठल्या पक्षाचा नाही तर तो जनतेचा असतो. त्यामुळे दादांनी कधीच कुठला पक्षाचा नगरसेवक आहे का विरोधातला आहे कधी बघितलं नाही. आज आम्हाला नगरसेवकांना भरपूर अनुभव दादांचा आला, त्यांचा सहवास लाभला. त्यापैकी बरेच जण तुमच्यातले पण बऱ्याच जणांना अनुभव आले असतील, सहवास लाभला असेल. खरं तर माननीय महापौर बोलताना थोडेसे शब्द अडखळत आहेत, कारण असे काही प्रसंग कार्यकर्त्याच्या आयुष्यात येतात. पण कुटुंब प्रमुख म्हणून दादांनी नेहमी माझ्याही कुटुंबावर ज्यावेळेस काही प्रसंग आले त्यावेळेस एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून नाही तर एक वडीलधारी म्हणून त्यांनी नेहमी मला आधार दिला. आणि आज फक्त पक्षाचं छत्र नाही हरपलं तर माझ्यासारख्या असंख्य युवकांचं छत्र पचनी पडत नाहीये. निश्चितच पुणेकरांनाही याची उणीव भासेल, कारण पुणे तिथं काय उणे, तर आज पुणे तिथं अजितदादा उणे, आज दादा नाही आहेत हे आपल्याला काळांतराने जाणीव होणार आहे आणि त्याची कमी ही कधी न भरून निघण्यासारखी आहे. परंतु आमच्या मार्गदर्शिका ज्यांनी स्वतःचा पत्नी अर्धांगिनी म्हणून स्वतःचा धर्म निभावत आज MAHARASHTRAच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, अशा सुनेत्रा वहिनी यांच्या रूपात आम्ही अजितदादांना पाहतो. आणि निश्चितच आमच्या सर्व कार्यकर्त्यांची ही कमी वहिनींच्या रूपात भरून निघेल. जाता जाता माननीय महापौर, तुम्हाला फक्त एक विनंती करते की सिंहगड रोड या भागातून तुम्ही निवडून आल्या आणि पहिल्यांदाच सिंहगड रोड भागामध्ये महापौराचा मान मिळाला, पण ज्या सिंहगड रोड उड्डाण पुलाचं उद्घाटन आदरणीय दादांनी केलंय, तर माझ्या प्रभागाच्या वतीनं, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं एक विनंती असेल की आपण त्या उड्डाण पुलाला आदरणीय दादांचं नाव द्यावं, की जेणेकरून पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना कळू दे की आदरणीय दादांनी पुण्यासाठी काय केलंय. तर ह्या आपल्याला एक संधी आहेत, ज्या काही विविध वास्तू दादांच्या माध्यमातून उभारल्या आहेत पुणे शहरामध्ये, जिथं शक्य असेल तिथं आपण एक महापौर म्हणून त्या वास्तूंना दादांचं नाव द्यावं. आणि पुन्हा एकदा मी माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या प्रभागाच्या वतीनं आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.